Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शेवगाव पंचायत समिती समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र बोंबाबोंब आंदोलन. एरंडगाव समसूद येथील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व वैद्यकीय अधिकारी यांचा मनमानी कारभार. शेवगाव तालुक्याच्या एरंडगाव समसूद येथे प्राथमिक आरोग्य केंद्र घोटण अंतर्गत उपकेंद्र असून येथील समुदाय आरोग्य अधिकारी हे महिना महिना या ठिकाणी येत नसल्याने गोरगरिबांच्या आरोग्याच्या निगडीत प्रश्न असल्याने या अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी व येथील ग्रामसेवक हे महिला सरपंच मासिक मीटिंगला हजर न राहता त्यांचे पती हजर राहून कारभार करतात. मग या ठिकाणी ग्रामसेवक मीटिंग कशी घेतात याविषयी शेवगावचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आज पाच सप्टेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयावर आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व तेथील ग्रामस्थांनी बोंबाबोंब आंदोलन करून झोपलेल्या शासनाला जाग आणून दिली. मात्र दहा दिवसात याबाबत दखल घेतली नाही तर मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचे पत्र देण्यात आले. आंदोलनास अनुसरून गटविकास अधिकारी राजेश कदम व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर लोणकर यांनी लेखी पत्र दिले. याच कारणामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई शेख व वंचितचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
शेवगाव तालुक्यातील एरंडगाव समसूद या गावामध्ये महिला सरपंच आहेत, परंतु त्या कधीही मासिक मीटिंगला उपस्थित नसतात. त्यांचे जे पती आहेत ते पतीच सरपंचाच्या खुर्चीवरती बसून मासिक मीटिंग कंडक्ट करतात. त्याचप्रमाणे त्यांच्या विरोधामध्ये कुणी काही बोललं, काही तक्रारी केल्या तर ते महिला सरपंचचे पती आहेत ते दादागिरीची भाषा करतात. त्याचप्रमाणे या गावामध्ये एक आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र. या प्राथमिक आरोग्य केंद्रामधले ज्या वैद्यकीय अधिकारी आहेत त्या महिना महिनाभर आरोग्य केंद्रामध्ये उपस्थित नसतात आणि म्हणून तिथले ग्रामपंचायत विद्यमान सदस्य यांनी ग्रामसभेमध्ये ही तक्रार मांडली की इथं आरोग्य अधिकारी नसतात, मासिक मिटिंगला सरपंच उपस्थित असले पाहिजे, परंतु त्यांना दादागिरीची भाषा केली गेली नाही. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तिथले काही ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी पंचायत समिती शेवगाव कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं, बोंबाबोंब आंदोलन केलं आणि आज गटविकास अधिकारी, त्याचप्रमाणे तालुका आरोग्य अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली.
आमची मागणी आहे की जर त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाणाऱ्यांची संख्या ही गोरगरिबांची असते. सगळ्या समाजातले गोरगरीब लोक त्या आरोग्य केंद्रामध्ये जात असतात उपचारासाठी. शासनाने एवढा मोठा खर्च करून तिथं आरोग्य केंद्र उभा केलेलं आहे, परंतु डॉक्टरच महिना महिना येत नसेल आणि त्यांच्या सहाय्यक कोणीतरी एखादा चतुर्थ कर्मचारी करत असेल तर ही गंभीर बाब आहे. सरकार पगार देत आहे आणि इथं मात्र न येता देखील पगार घेतला जातो. ही गंभीर बाब असल्यामुळे आम्ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेली आहे. हा गोरगरिबांच्या आरोग्याशी निगडीत विषय आहे. भले धनदांडगे जातदांडगे कोणी जाणार नाही त्या दवाखान्यामध्ये, पण गोरगरीब लोक जातात आणि म्हणून तिथं ते येत नसल्यामुळे त्याची चौकशी करा, त्यांच्यावरती कारवाई करा. आणि तिथले जे ग्रामसेवक आहेत, म्हणजे सर महिला सरपंचाच्या खुर्चीवरती बसून त्यांचे पती जर मासिक मिटिंग घेत असेल तर हा ग्रामपंचायत का भजे खातोय का तिथे? काय करतोय ग्रामपंचायत? हा सरकारी कर्मचारी आहे ना हा ग्रामसेवक, तो कस काय मिटिंग होऊन देतो? आणि म्हणून हा देखील गंभीर प्रकार आहे. याची देखील आम्ही आता चौकशीची मागणी केलेली आहे. बीडीओ साहेबांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की दहा दिवसामध्ये आम्ही याची चौकशी करतो आणि या सगळ्या दादागिरी करणारा जो सरपंच पती, महिलेचा पती आहे त्याला मदत करणारा हा ग्रामसेवक आहे. महिना महिनाभर डॉक्टर येत नाही, त्याला देखील कारणीभूत ते सरपंच महिलेचे पतीच आहेत. आणि दोघांवरती कारवाई करा. दहा दिवसात कारवाई जर झाली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू अशा पद्धतीचा इशारा गट विकास अधिकारी यांना आम्ही दिलेला आहे. आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी निवेदन दिलं की दहा दिवसात आम्ही चौकशी करतो आणि संबंधित ग्रामसेवक आणि आरोग्य अधिकाऱ्यावरती कारवाई करतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.